छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या व आईच्या आशीर्वादाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून शिरूर लोकसभा मतदारसंघातून मी तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढवित आहे, असे म्हणत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आज पुणे विधानसभा येथे खासदार सुप्रियाताई सुळे, माजी मंत्री श्री बाळासाहेब थोरात साहेब, माजी राज्यमंत्री श्री विश्वजित कदम, आमदार अशोक बापू पवार, आमदार सचिन अहिर, आमदार संजय जगताप, आमदार संग्राम थोपटे, माजी आमदार महादेव बाबर, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र आणि अजितदादांचे पुतणे श्री युगेंद्र पवार या सर्वांच्या विशेष उपस्थितीत दाखल केला. शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मला पुन्हा लोकसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल हा विश्वास आहे. शेतकरी बांधवांच्या हक्कासाठी, माता भगिनींच्या सन्मानासाठी, युवकांच्या भविष्यासाठी आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी मी अविरतपणे संघर्ष करत आहे. या संघर्षाला मायबाप जनतेचंच पाठबळ नक्की मिळेल हा विश्वास आहे. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.